शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा अविभाज्य भाग आहे. आज भारतीय कृषी उद्योग पाहिला तर त्यात तांत्रिक प्रगती आणि आधुनिक सुधारणा होत आहेत. हे जरी खरं असलं तरी पारंपरिक पद्धतीने शेती करणारा शेतकरीही इथे आहे. त्यामुळे जास्त श्रम आणि कमी उत्पादकता हे चित्र अजूनही पाहावयास मिळतं. हे बदलायचं असेल तर शेतीच्या आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत व्हायला हवी. आपल्याकडीलच पारंपरिक शेतपद्धतीमध्ये बहुतेकदा एकाच प्रकारच्या पिकांची दीर्घकाळ लागवड केली जाते. त्यामुळे पिकाचा दर्जा आणि उत्पन्न फारसं मिळत नाही. डाळिंब फळपिकाची लागवड करणारे छत्रपती संभाजीनगर येथील पारंपरिक पद्धतीने शेती करत होते. पण शेतीविषयक प्रशिक्षण आणि माहिती घेत असताना आपल्याला फुलपीकविषयी माहिती मिळाली आणि आपण फुलशेतीकडे वळायचं ठरवलं, असं ते म्हणतात.
सुरुवातपासूनच पारंपरिक शेतीच्या म्हणजे याच्यातच होतो. तर एक वर्ष दोन वर्ष पारंपरिक शेती केली, पण सुरुवातीलाच शेती सुरुवातच पाच एकर डाळिंब लागवडीपासून केली. कारण फळबाग लागवड याच्यासाठी केली होती की फळबागामध्ये उत्पन्न चांगलं होतं आणि शेतकरी बऱ्यापैकी होतं. पारंपरिक शेतीमध्ये उत्पन्न किती जरी झालं तरी भावाचा जो हे असतो आणि खर्च त्यात ते नुकसानदायी होतं. त्यानंतर मग मी शेती करत असताना बऱ्याच ठिकाणी जायचो ट्रेनिंगला किंवा मग बऱ्याच शेतकऱ्यांना भेटी द्यायचो. असंच आम्ही एकदा सांगली जिल्ह्यामध्ये इस्लामपूर तालुक्यात आष्टा म्हणून गाव आहे, तिथं एक आबाजी चव्हाण आहेत, त्यांच्याकडं फुलशेती बघण्यासाठी गेलो. त्यांच्याकडं सव्वीस एकर पॉली हाऊस आहे सर. तर त्या पॉली हाऊसमध्ये आम्ही जेव्हा बघितलं, त्यांनी जी लागवड केली होती ती मात्र आणखी वेगळी होती. त्यांनी सगळी कोकोचिपमध्ये आणि कुंड्यामध्ये लागवड केली होती. पण आम्ही त्यांचं बघून मग चला म्हटलं आपण फुलशेतीमध्ये जायला काही हरकत नाही. फुलशेतीमध्ये सुद्धा मग जरबेरा किंवा कार्नेशन करण्याऐवजी आम्ही जे रफ टफ पिकं आहे, उदाहरणार्थ गुलाब, ओपनमध्ये गुलाब आणि निशिगंध हे पिकं निवडले. कारण ह्या पिकांना कसं थोडंसं जास्त रोगराईचा जास्त त्रास होत नाही आणि पिकं चांगल्या पद्धतीने येतात.
पॉलीहाऊसमध्ये तापमान, आर्द्रता आणि प्रकाश यासारखे घटक नियंत्रित करता येतात. कीड आणि रोगावर नियंत्रण ठेवणं सोपं होतं, म्हणजे पीक नैसर्गिकरित्या सुरक्षित राहतं.
आता त्यातलं कसं आहे की गुलाबाची लागवड दोन प्रकारे करतात, एक पॉली हाऊसमध्ये आणि एक ओपनमध्ये. तर अगोदर पॉली हाऊसमध्ये करण्याच्या अगोदर आम्ही इथं आमच्याकडं पोकरा ही स्कीम श राज्य सरकारने लॉन्च केली होती, ज्या स्कीममध्ये पॉली हाऊस किंवा शेडनेट इतर सर्व किंवा तुमचं याच्यासाठी पंच्याहत्तर टक्के सबसिडी होती. आणि ही स्कीम आत्तापर्यंत जेवढी शासनाने स्कीम दिल्या त्यामध्ये सगळ्यात चांगली स्कीम ही होती की याच्यामध्ये तुम्ही एका वेळेस कितीही काम करू शकत होता. जनरली मग डी बी टी किंवा एन एच बीचे वगैरे प्रोजेक्ट असतात, त्यापेक्षा ही स्कीम खूप सुंदर होती. मग त्यात आम्ही अर्ज केला आणि जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली नेमकं त्याच वेळेस करोना सुरू झाला. करोना सुरू झाल्यामुळं मग आम्ही याच्यात फुलशेतीतून थोडं मागं हटलो आणि ते दोन वर्षे मी इथं कलर कॅप्सिकमचं पीक घेतलं, कारण ते कोरोनामध्ये सगळे खाद्यपदार्थाला मागणी होती. त्यावेळेस मी माझं सगळं कलर कॅप्सिकम हे सगळं महाराष्ट्रात फक्त मुंबई सोडून सोडून बाकी इतर कुठेही विकलं नाही, सगळं पीक बाहेरच्या राज्यात विकलं. आणि जसंही कोरोना कमी झाला त्यावेळेस मग मी फुलशेतीकडे वळलो. पॉली हाऊसमध्ये आम्ही जेव्हा उभा करायचं ठरवलं तर महाराष्ट्र शासनाच्या पंच्याहत्तर टक्के सबसिडी असल्यामुळं साधारणतः चौतीस लाख पंच्याहत्तर हजार खर्च होतो, त्यात मला एक प पंचवीस लाख शहात्तर हजार गव्हर्नमेंटची सबसिडी मिळाली. आणि त्या सबसिडीमुळं मग लागवडीसाठी जो येणारा मुख्य खर्च आहे तो कमी झाला. आणि पॉली हाऊसची जे पिकं आहेत ही कंट्रोल फार्मिंग आहे, कंट्रोल फार्मिंगमध्ये येणारी पिकं ही खूप चांगली असतात. त्यामध्ये मग सुरुवातीला आम्ही जसं कलर कॅप्सिकम घेतलं, आता गुलाबी किंवा जरबेरा तुम्ही घेऊ शकता, कार्नेशन घेऊ शकता, पण एक चांगलं पीक जे की उत्पन्न देऊ शकतं आणि आपल्याला हे पण होतं त्याच्यापासून म्हणजे रोगराई कमी आणि त्याचे हे कमी असल्यामुळं मग आम्ही गुलाब निवडला. गुलाब लागवड केल्यानंतर साधारणतः एक पाच ते सहा वर्ष चालतो, त्या दृष्टीने त्या पिकाची निवड केली.
गुलाब लागवडीसाठी उंच बेडचा वापर केला जातो, त्यामुळे रोपांच्या मुळांना वाढीसाठी योग्य जागा मिळते, हवा खेळती राहण्यास मदत होते. बेडमध्ये सेंद्रिय खतांचा भरपूर प्रमाणात वापर केल्यामुळे मातीचा पोत सुधारतो आणि रोपांच्या मुळांची चांगली वाढ होते.
पूर्वी तर आमच्या ऑलरेडी पॉली हाऊस रेडी होतं, तिथं शिमला लागवड होती. त्यामुळे जेव्हा आम्ही पीक काढलं पीक काढलं मग याच्यात थोडं सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी याच्यात अगोदर आम्ही ताक पेरला ताक पेरला आणि तो ताक परत या जमिनीमध्ये गाडला आणि तशी जमीन तयार झाल्यानंतर याच्यात बेड घेतली. बेड साधारणतः एक पाच फूट बाय पाच म्हणजे पाच पाच फुटाच्या अंतरावरती बेड घेतले, ज्याच्यामध्ये तीन दीड फुटाचा पातवे आणि तीन सव्वा तीन फूट त्याच्यामध्ये बेडची टॉ टॉप साईज आहे. ह्या पद्धतीने बेड केले. आणि ऑलरेडीच आमचं सगळं त्याला म्हणजे इरिगेशन सिस्टीम ऑलरेडी केलेलीच होती, जसं तुमचं ड्रीप इरिगेशन, फॉगर सिस्टीम किंवा स्प्रेइंगसाठी ही सगळी व्यवस्था आमची ऑलरेडी झालेली होती. त्यामुळं आम्हाला त्याच्यात काही जास्त वेळ लागला नाही. आणि लागवड करण्यापूर्वी मग सगळं तयार केलं, शेणखत टाकलं, शेणखत टाकून बेड्स तयार केले आणि मग आम्ही त्याच्याशिवाय बघितलं तर मा मार्केटमध्ये तर फुलाची ज्या नर्सरी आहेत, म्हणजे पर्टिक्युलरली हे जे रोज आहे डच रोजेस म्हणजे पॉलीहाऊसमध्ये जे रोजेस घेतो त्याचे मॅक्झिमम नर्सरी जे पुण्या साईडला आहेत. पुण्या साईडला आम्ही एक वेळेस अगोदर कुमार फ्लॉरिकल्चर यांच्याकडे गेलो, पण त्यांनी ते बंद केलं होतं. त्यांनी आम्हाला तिथले दोन तीन यांचे जे नर्सरी त्यांचे ॲड्रेस दिले, त्यांच्याकडे जाऊन शोधलं आणि मग आम्हाला तिथनं आम्हाला पुण्यामधनं सोएक्स फ्लोरा म्हणून आहे त्यांच्याकडनं आम्ही रोपं आणले. रोपं आणतानाच त्यांनी आम्हाला सुरुवातीपासून म्हणजे आजपर्यंतसुद्धा त्यांना कधी फोन केला तर मार्गदर्शन करत असतात, खताचं मॅनेजमेंट सांगत असतात. परंतु ते कसं आहे की एक ठराविक एक वर पाच सहा महिने गेल्यानंतर तुम्ही स्वतः एवढं हे होता की तुम्हाला कोणाच्या मार्गदर्शनाची गरज पडत नाही. आज सध्या तरी आम्हाला असं वाटतं की काय आवश्यकता राहिलेली नाही आहे, कारण काय याच्यावरती काय रोग आला, काय झालं हे सगळं आम्ही ताबडतोब ओळखतो आणि साधारणतः एक दोन तासाच्या आत लगेच इमिजिएट फवारणी वगैरे घेऊन त्याचं नियंत्रण मिळवतो आम्ही.
आधीच तयार केलेल्या पॉलीहाऊसमध्ये गुलाबाची लागवड केलेली आहे. त्यासाठी जमीन आणि बेड कसे तयार केले याविषयी ते सांगतात.
आता याची लागवड अशी आहे की पाच फुटावरती एका बेडवरती दोन रो आहेत, दोन ओळीमधलं अंतर हे एक फूट आहे, सॉरी दीड फूट आहे आणि दोन रोपामधलं अंतर हे सहा इंच आहे. अशा पद्धतीने लागवड केलेली आहे. झिगझॅग पद्धतीने सहा बाय दोन बाय अशी सहा बाय दोन बाय पाच ह्या पद्धतीने त्याची लागवड आली.
माती परीक्षण करून या फुलपिकाला खतांची मात्रा देणं उत्तम. पॉलीहाऊसमध्ये द्रवरूप खतं पाण्यात मिसळून दिली जातात. शिंदे स्वतः या खतांचं नियोजन कसं करतात ते ऐकूया.
खताचं नियोजन असेल सर, त्याचा एक प्रॉपर डोस दिलेला आहे त्यांनी. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार हे तीन दिवस चार किलो मॅग्नेशियम सल्फेट, एक किलो झिरो झिरो पन्नास, एक किलो झिरो बावन्न चौतीस, एक किलो बारा एकसष्ट झिरो आणि अडीचशे ग्रॅम मायक्रोन्युट्रियंट हे तीन दिवस झालं. मग मंगळवार, गुरुवार, शनिवार चार किलो कॅल्शियम नायट्रेट, चार किलो तेरा झिरो पंचेचाळीस आणि अडीचशे ग्रॅम हे आपलं फेरस, हे त्याचं शेड्यूल फिक्स आहे. तर हे सहा दिवस द्यायचं, सातव्या दिवशी याला काहीच द्यायचं नाही, रेस्ट पूर्ण. तुम्हाला जर वाटलंच तर मग याच्यासाठी काय करतो मी, काय करतो मधून मधून मग आमच्या के व्ही केला बायोमिक्स आहे की जे सगळ्यासाठी काम करतं, म्हणजे ते तुमचं P S B, K S B सगळं त्यात कंटेंट आहेत, त्याच्यात ट्रायकोडर्मा पण आहे, त्याच्यामुळे त्याचं एक दोन अडीच महिन्यातून एक डोस देऊन टाकायचा त्याचा, त्याच्यामुळे तो एक बेनिफिट आम्हाला त्याचा मिळतो.
एकदा लागवड केल्यानंतर पाच ते सहा वर्ष चालणारं हे पीक आहे. त्यामुळे लागवड योग्य अंतरावर व्हायला हवी. ठिबक सिंचनाने पाणी दिलं तर रोपांना हवं तेवढंच पाणी देता येतं. अधिक उत्पादनासाठी खतांची आवश्यकता आहे, पण गुलाबाला खत देताना एकाच वेळेस देण्याऐवजी वेगवेगळ्या हप्त्यात विभागून द्यावीत.
याला सर्व पाणी आम्ही ड्रीप थ्रू देतो. पाणी, खत किंवा ड्रेंचिंग सगळं ड्रीपनंच होतं. कारण कसं आहे की पॉली हाऊसमध्ये पाण्याची रिक्वायरमेंट खूप कमी आहे, कारण शेवटीचं नावाचे कंट्रोल फार्मिंग. जास्तीत जास्त आम्हाला रोज पंधरा ते वीस मिनटं की फार फार जास्त हे असेल तर तीस मिनटं, म्हणजे साधारणतः एक पंधरा ते तीस हजार लिटर रोजचं पाणी लागतं.
तर पाण्यासाठी आमच्याकडे थोडा हा ड्राय भाग आहे. आम्ही एक अडीच कोटी लिटरचं शेततळं तयार करून ठेवलेलं आहे. ते शेततळं शेततळं आम्ही पावसाळ्यात भरून ठेवतो. त्या शेततळ्याचं पाणी आम्ही व-, वर्षभर वापरतो आणि पावसाळ्यात पाणी असल्यामुळे विहिरीचं पाणी वापरतो.
तणांचा फारसा प्रादुर्भाव या पिकाला नसला तरी रोजचं निरीक्षण असायला हवं. म्हणजे व्यवस्थापन चांगलं असेल तर दर्जा आणि उत्पन्नही चांगलंच मिळणार.
याच्यामध्ये जास्त विडिंगचा त्रास होत नाही. फार कधीतरी क्वचितमध्ये कुठेतरी गवत वगैरे उगालं तेवढं आम्ही ते मॅन्युअलीच त्याचं हे करून घेतो, डिसविडिंग करतो, कारण त्याला काही दुसरा पर्याय नाही आहे. इथं काही आप-, म्हणजे आपण, अम, त्याला फवारणी वगैरे करून ते काही कंट्रोल करू शकत नाही. त्याला तुम्हाला मॅन्युअलीच ते करून घ्यावं लागतं आणि त्याच्यात ते सगळं निघून जातं. आणि जास्त एक दीड दोन महिन्यातून कुठंतरी एखाद्या वेळेस किंचित तुम्हाला सापडतं, कारण याच्यामध्ये टोटल फार्मिंगच कंट्रोल, याच्यात बाकीचा अटॅक खूप कमी असतो. फक्त याच्यात त्रास एकच आहे की तुम्हाला याच्यावरती रेग्युलर लक्ष ठेवावं लागतं, कारण जर अटॅक झाला तर लवकर कंट्रोल होत नाही. म्हणजे ते सगळं तसं आहे, कंट्रोल आहे ना, सगळं सगळंच कंट्रोल करावं लागतं, तेवढा आगीचा हे ड्रॉबॅक आहे.
चांगल्या गुणवत्तेची फुलं मिळण्याकरिता गुलाबात बेडिंग आणि डिसबडिंगचं महत्त्व आहे. झाडावरील अनावश्यक फांद्यांची गर्दी टाळण्यासाठी तसंच झाडावर पानांचं पुरेसं प्रमाण राखण्यासाठी बेडिंग केलं जातं. त्यामुळे निरोगी फांद्यांच्या वाढीसाठी चालना मिळते, तर झाडांची ऊर्जा वाया न जाता उत्तम दर्जाची फुलं मिळण्यासाठी मुख्य कळी असलेल्या फांदीवरील पानांच्या बेचक्यातून वाढणाऱ्या इतर कळ्या काढून टाकल्या जातात, म्हणजे डिसबडिंग करणं.
त्याच्यात सुरुवातीचं जे काम असतं, दीड महिन्यानंतर एक झिरो बेंडिंग असते की साधारणतः तुम्हाला ते रोप अगदी जिथनं रोप निघालेलं आहे त्या पॉईंटपाशीच त्याला बेंडिंग करावं लागते. बेंडिंगचं एक साधं तुम्हाला मी, अ, थोडंसं दाखवतो पद्धत की बघा आता हे ते झाड आहे, याच्यात काय असतं की आता त्याची जी झिरो बेंडिंग आहे त्या पॉ पॉईंटपासून त्याला तुम्ही इथं बेंडिंग करायचं, फक्त बेंडिंग करून टाकायचं. हे बेंडिंगचा फायदा बेनिफिट असं होतो की ह्या झाडाला पुढं हे मिळत नाही, म्हणजे हे पुढं अन्न खाऊन ते स्वतः काही वापर करत नाही, पण ते अन्न तयार करून मागं पुरवठा करतं. त्याच्यामुळं येणारे जे स्प्राऊट असतात खूप स्ट्रॉंग येतात आणि तुम्हाला पाहिजे त्या हाईटचे, पाहिजे त्या जाडीची ती स्टेम तुम्हाला मिळतात, उपलब्ध होतात. हा पहिला आहे. त्याच्यानंतर जेव्हा रोपं वरती यायला लागतात तर तुम्हाला याच्यामध्ये ह्या बघा आता इथं फुल आहे, याच्यामध्ये साईडनं फुलं आलेली आहेत. आपल्याला सिंगल फुल ठेवावं लागतं, त्याला डिसबडिंग हा विषय, त्याला जनरली पिंचिंग म्हणतात, पण खरा टेक्निकल शब्द डिसबडिंग. तर हे जे आहेत हे बर्ड्स हे तुम्हाला रेग्युलर काढावं लागतात, जिथेही तुम्हाला दिसतील ते रेग्युलर तिथे ते लेबरचं तेवढं एक काम असतं. हे लेबर सकाळी हे डिसबडिंग करणं, त्यातनं कुठं खाली तुम्हाला काही दिसलं ते बेंडिंग करणं मेन त्यांच्या मागे कामं, आणि नंतर दुपारनंतर हार्वेस्टिंग करणं. साधारणतः एक दोन लेबर इथं दिवसभर काम करतात. एक एकरसाठी दोन लेबरचं काम कायम असतं इथं.
पॉलीहाऊसमध्ये तापमान, आर्द्रता आणि प्रकाश यासारखे घटक नियंत्रित करता येतात. कीड आणि रोगावर नियंत्रण ठेवणं सोपं होतं, म्हणजे पीक नैसर्गिकरित्या सुरक्षित राहतं. या फुलपिकावर कीड रोगांचा प्रादुर्भाव होत असला तरी त्याचं वेळीच नियंत्रण केलं तर फारसं नुकसान होत नाही.
आता असं आहे की रेग्युलरली समजा आता माझं तो वैयक्तिक असं आहे की मी रोज याच्यात आल्यानंतर पूर्ण फिरतो बऱ्यापैकी, त्यात जाणवतं. पर्टिक्युलरली याच्यात येणारे रोग म्हणजे एक भुरी, डावणी मिल्ड्यू ज्याला म्हणतो आपण तो, लाल कोळी आणि थ्रिप्स. थ्रिप्सचं नियोजन म्हणजे तुम्ही एक जर रेग्युलर त्याच्यावरती कंट्रोल ठेवला, उदाहरणार्थ त्याच्या ज्या रासायनिक फवारणी किंवा जैविक फवारणी आहेत ह्या जर रेग्युलर वापर केल्या तर थ्रिप्स तुमच्यावर अटॅक करत नाही. आणि जेव्हा क्लायमेट चेंज होतं म्हणजे समजा दमट वातावरण येतं त्यावेळेस रेड माईट येतो. रेड माईटला एक किंवा दोन फवारण्या घेतल्या तर रेड माईट कंट्रोल होऊन जातो. आणि भुरी भुरी हा पावसाळा आणि उन्हाळा हे शिपमध्ये ते ती त्यावेळेस पिरियडमध्ये ती असते, त्यालाही फक्त एक किंवा दोन फवारणी किंवा प्रिकॉशन म्हणून तुम्ही जर एका दोन फवारणी घेतल्या ऑलरेडी आधीच घेतल्या तर ती येत पण नाही. हे तीन बाजार मेजर तिथं असतात, बाकी जास्त खूप काही याच्यावर अटॅक येत नाही. म्हणून मी अगोदर सांगितलं की हे पीक थोडं रफ अँड टफ आहे, याच्यावर आजार खूप कमी असतात.
फुलांची काढणी, प्रतवारी, पॅकिंग या सर्व कामात मजुरांची मदत घेतली जाते असे शिंदे म्हणतात. मजूर व्यवस्थापनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मजुरांना योग्य वेतन, योग्य प्रशिक्षण, इतर सुविधा दिल्या तर शेती व्यवसाय अधिक सक्षम आणि फायद्याचा होऊ शकतो.
मजूर व्यवस्थापन असं आहे माझं वैयक्तिक की आता गावात समजा जर कधी लोक एक तीनशे रुपये रोज देतात, मी वाढून पन्नास रुपये देत असतो, कारण मजूर मला टिकवणं गरजेचं असतं. माझ्याकडं निशिगंध, नंतर बाहेर ओपनमध्ये गुलाबी, पॉलीहाऊसमध्ये गुलाबी या ठिकाणी मला दररोज साधारणतः दहा ते बारा बाई रेग्युलर लागतात. तर त्याच्याकडे माझ्याकडे चौदा मस्टर रोल आहे, पण रेग्युलर दहा बारा दहा बारा हजार असतात, तीन पुरुष कामावर असतात. आणि कसं रे रेग्युलर पेमेंट, त्यांच्याशी व्यवस्थित काळजी घेणं, त्यांचे सगळे संवाद साधणं, त्या पद्धतीने जर आपण गेलो तर काही अडचण येत नाही. आणि लेबर व्यवस्था पण त्यात ते थोडंसं हा एक मॅनेजमेंटचा भा भाग येतो.
गुलाबाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारात खूप मागणी आहे. त्यामुळे पॉलीहाऊसमध्ये उच्च प्रतीच्या गुलाबाची लागवड दिवसेंदिवस वाढत आहे. या तंत्राद्वारे लागवड करताना कृत्रिम माध्यमाचा वापर देखील केला जातो, जसे की कोकोपीट. पण पॉलीहाऊस तंत्रज्ञानाची ओळख होण्याकरिता मार्गदर्शन आणि प्रशिक्षण घ्यायला हवं.
विक्री व्यवस्थापन सुरुवातीला मी काय केलं की छत्रपती संभाजीनगरलाच व्यापारी धरले, व्यापाऱ्यांशी ओळखी केल्या, त्यांना बोललो, त्यातले निवडक असे मार्केटमधून चौकशी केली की बाबा कोण व्यापारी चांगले, कोण कसे आहेत, कशी चर्चा केली. त्या पद्धतीने एक चार ते पाच व्यापारी सध्या माझ्या रेग्युलर टचमध्ये असतात. त्यांना मी इथं हार्वेस्टिंग केल्यानंतर संध्याकाळी औरंगाबादला माझं घर तिथे घेऊन जातो, ते घरी येऊन सगळं तो माल घेऊन जातात आणि टोटल पेमेंट हे ऑनलाईन टाकतात. म्हणजे आज माल दिला, उद्या सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत त्यांचं पेमेंट ऑनलाईन जमा होऊन जातं.
शेतीची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, उत्पादन सुधारण्यासाठी आणि खर्च कमी करण्यासाठी विविध कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी आत्मसात करायला हवं. शेतीचं हे नवं तंत्र आणि याची पद्धत त्यांच्यापर्यंत पोहोचावी म्हणून कृषी विज्ञान केंद्र मदत करतात. याशिवाय शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाचा लाभ घेऊन मार्केटला ज्याची गरज आहे ते पिकवा असं शिंदे म्हणतात.
कृषी विज्ञान केंद्र औरंगाबाद, कृषी विज्ञान केंद्र एम जी एम या लोकांनी खूप मार्गदर्शन केलं. त्यानंतर शासनाने, महाराष्ट्र शासनाने जे वेळोवेळी याच्यासाठी जे ट्रेनिंग असतात उदाहरणार्थ म आपलं तळेगावला जे ट्रेनिंग सेंटर आहे त्यांचं, तर त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये नाव पाठवून मला ट्रेनिंग कंपल्सरी घ्यायला लावलं किंवा तुम्ही जेव्हा पॉलीहाऊस उभं करता तर पॉलीहाऊसमध्ये येणाऱ्या कामासाठी तुम्ही ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. तर ट्रेनिंग आम्ही घेतलेलं आहे आणि आत्तापर्यंत जवळ दोन तीन वेळेस त्यांनी शासनाने आम्हाला ट्रेनिंगला पाठवलं. बऱ्याचशे ट्रेनिंग इथं के व्ही केला ट्रेनिंग होतात, ते नेहमी कॉल करतात की नर्सरी ट्रेनिंग आहे, हे सगळं सगळ्या ट्रेनिंगसाठी फोन करतात, मॅसेज टाकतात. त्या पद्धतीने आम्ही ते ट्रेनिंग रेग्युलर घेत असतो त्यांच्याकडनं.
सध्याच्या स्पर्धात्मक युगात उच्च प्रतीचं दर्जेदार फुलोत्पादन घेणं क्रमप्राप्त आहे. त्यातही गुलाबासारख्या फुलांचा उपयोग सजावट, गुच्छ, हारतुरे यासाठी वाढत आहे. याशिवाय गुलाब पाणी, अत्तर, गुलकंद अशा विविध गोष्टी गुलाबापासून तयार केल्या जातात. त्यामुळे या फुलाला वर्षभर चांगलं मार्केट असतं आणि आपल्याकडे उत्पादनाखालील क्षेत्र वाढवण्यासही वाव आहे. यासाठी कृषी विज्ञान केंद्र कशा प्रकारे काम करतं याविषयी सांगत आहेत.
तर गुलाबाच्या शेतीमध्ये महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत त्याच्यातल्या, डिसबडिंग करणं जे त्याने दाखवलं, त्याच्यानंतर बेंडिंग करणं, ह्या दोन वेगळ्या प्रॅक्टिसेस आहेत की त्यांची सविस्तर माहिती देणं. त्याच्यानंतर आजूबाजूच्या क्षेत्रातला फुलशेतीखालील क्षेत्र कसं वाढेल, विशेष करून त्याच्यामध्ये निशिगंध आहे की ह्याने निशिगंधसुद्धा लागवड केलेली आहे. आता निशिगंधाच्या वेगवेगळ्या जाती देणं, आता निशिगंधामध्ये विचार जर केला तर आपण नेस्म लूज फुळा फुलासाठी वापरला जाणारा निशिगंध, त्याच्यानंतर दांड्यासाठी वापरला जाणारा निशिगंध, तर ह्या वेगवेगळ्या निशिगंधाच्या जातींची माहिती देणं शेतकऱ्यांना. गुलाबाचे ओपनला घेणारी जात जशी की बोर्डा आहे, तर ती बोर्डे नावाची जात आहे, तर तिची ओळख करून देणे, ह्या सगळ्या वेगवेगळ्या फुलशेतीचे क्षेत्र वाढवण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र नेहमीच कार्य प्रयत्नशील असतं. शेतकरी विशेष करून कृषी विज्ञान केंद्राला उत्पादित बायोमिक्सचा उल्लेख शेतकऱ्यांनी केला, तर बायोमिक्स हे एक जैविक जीवाणू संघ आहे ज्याच्यामध्ये कीड आणि रोग, बुरशीजन्य रोग नियंत्रण करण्याची त्या बायोमिक्समध्ये सगळे जीवाणू आहेत, मग त्याची उपलब्धता करून शेतकऱ्यांना देणं. त्याचबरोबर बायो फर्टिलायझर म्हणजे जैविक खत म्हणतो आपण, तर जैविक खतसुद्धा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचं काम हे करतं आणि शेतकरी मोठ्या प्रमाणावरती ह्या भागामध्ये वापर करत आहेत. त्याच्यानंतर वेळोवेळी फुलशेतीचे प्रशिक्षण, विशेष करून लागवडा लागवड, त्याच्यानंतर त्याचं व्यवस्थापन, काढणी आणि विक्री व्यवस्थापन इथपर्यंत मार्गदर्शन करण्याचं काम हे कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर हे शेतकऱ्यांना नेहमीच प्रयत्नशील राहते. तर ही विशेष करून कृषी विज्ञान केंद्र ह्या फुलशेतीच्या लागवडीवरती विशेष खबरदारी आणि काळजी घेत आहे आणि अजून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्नशील आहे.
एकट्याने शेतामध्ये परिश्रम करणं, नवीन धोरण स्वीकारणं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना बाजारपेठेचं गणित मांडताना कायम अडचणी येतात, तेव्हा त्यांचे हे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना एकत्र आणण्याचं काम ते करतात.
गावात बऱ्याचशा लोकांना मदत करतो, त्यांना सांगत असतो की तुम्ही काय करा, शासनाच्या योजना कशा आहेत, तुम्ही त्यापासून काय फायदा घेऊ शकतात. आता आम्ही यावर्षी एक नवीन उपक्रम चालू करतोय गावामध्ये, सगळे शेतकऱ्यांना एकत्र आणणं आणि त्यांना कामाला लावणं हे हीच मी पाठबळ देतो. मला वैयक्तिक असं म्हटलं तर आम्ही दोघांचंच घरी आमचं काही जास्त पाठबळ नाही. आणि मला या आत्तापर्यंत महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार हा दोन हजार एकवीससाठी मिळालेला आहे. या या व्यतिरिक्त मला एक कृषी प्रेरणा अवॉर्ड मिळालेला आहे. नंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे, एक्सलन्स अवॉर्डसुद्धा मिळालेला आहे. असे आत्तापर्यंत. आणि आत्तामध्ये माग मागच्या महिन्यातच दिंडोरी प्रणित जे आपले स्वामी समर्थ त्यांनी सेंद्रिय शेती करत होतो, म्हणून त्यामुळे त्यांनी मला कृषी माऊली हा एक पुरस्कार दिलेला आहे. तर असे आठ दहा पुरस्कार आत्तापर्यंत सगळे मिळालेले आहेत.
जागतिकीकरणामुळे आज विविध बाजारपेठा फुलांच्या विक्रीसाठी खुल्या झाल्या आहेत. पारंपरिक पिकाला जोड देऊन वर्षभर शाश्वत उत्पन्न फुलशेतीतून घेता येतं. कमीत कमी क्षेत्रातून अधिकाधिक उत्पन्न मिळवायचा हा चांगला मार्ग ठरू शकतो. म्हणून आधुनिक तंत्रज्ञानातील पॉलीहाऊस सारख्या तंत्रामुळे कृषी क्षेत्रात गुलाबाबरोबरच जरबेरा, कार्नेशन आदी फुलांची फुलशेती हा एक महत्त्वाचा व्यवसाय ठरत आहे.